स्वर्गीय बसवराज पाटील यांच्या मनातील अपूर्ण राहिलेली कामे पूर्ण करणे हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल, त्यामुळे ही जबाबदारी आम्ही सगळी मंडळी स्वीकारू असं प्रतिपादन शरद पवार यांनी व्यक्त केलं. राजाराम बापू पाटील यांच्या संघर्षाचे विचार घेऊन वाटचाल करणाऱ्या बसवराज काका पाटील यांनी जतसारख्या दुष्काळी भागातील शेती, पाणी आणि विजेच्या प्रश्नासाठी लढा दिला असं सांगून त्यांच्या मनातील अपूर्ण राहिलेली कामे पूर्ण करणे हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल आणि त्यामुळे ही जबाबदारी आम्ही सगळी मंडळी स्वीकारू असं प्रतिपादन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते तथा माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी व्यक्त केलं आहे. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा शिक्षण महर्षी स्वर्गीय बसवराज काका पाटील यांच्या संख येथील सुशोभित पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आलं आणि यावेळी ते बोलत होते. यावेळी परमपूज्य श्री श्री गुरुपाद शिवाचार्य महास्वामीजी, परमपूज्य डॉक्टर महेश देवरू गुरुबसव, मंत्री शिवानंद पाटील, खासदार विशाल पाटील, माजी आमदार विलासराव जगताप, विक्रम सावंत, अनिता सगरे, प्रकाश जमदाडे, नाना शिंदे, अरुण अण्णा लाड, सुजय शिंदे, मनसूर खतीब, बाळासाहेब पाटील, चिमण डांगे, लिंबाजी तात्या पाटील, तम्मनगौडा रवी पाटील, अमोल डफळे आदी उपस्थित होते. खासदार शरदचंद्र पवार म्हणाले, माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील आणि राजाराम बापू पाटील यांनी SANGLI जिल्ह्यातील दुष्काळी भागाच्या विकासाला चालना देण्याचं काम केलं. जतच्या दुष्काळी भागाला पाणी मिळावं आणि विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी संघर्ष करणाऱ्या राजाराम बापू यांच्या संघर्षात संखचे नाव अग्रक्रमाने घेतलं जातं, ते केवळ बसवराज काका पाटील यांच्यामुळेच. बसवराज काका लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणारे कर्तृत्ववान कार्यकर्ते होते.
सुरुवातीच्या काळात महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री असताना एकोणीसशे अठ्ठावन्न आणि त्या कालखंडामध्ये रामकृष्ण हेगडे, देवराज अडसूळ हे आम्हा लोकांचे मैत्रीचे धागे होते. देवराज अडसूळ हे शेतकऱ्यांच्या सुखदुःखाची समजूत होणारे एक आगळे वेगळे नेते होते. आणि रामकृष्ण हेगडे किती संकट आली तर त्या संकटावर मात करत आपलं राज्य पुढे कसं नेता येईल याचा अखंड प्रयत्न हा त्यांच्याकडून त्या कालखंडामध्ये होत असे. आणि त्याच वेळेला महाराष्ट्रामध्ये दोन आमचे अतिशय ज्येष्ठ नेते की ज्यांनी कार्यकर्ते उभे केले, कार्यकर्त्यांना शक्ती दिली, राजकारणात संघर्ष असेल तर माणसं जोडणं, त्या माणसाला त्याच्या गुणाची ओळख करणं आणि गुण जाणून घेऊन त्याला प्रोत्साहित करणं हे काम आयुष्यभर महाराष्ट्रातल्या काही नेत्यांनी केलं आणि त्याच्यामध्ये वसंतदादा पाटील किंवा राजारामबापू पाटील यांच्या नावाचा हा उल्लेख करायचा. सुरुवातीच्या काळामध्ये बापूंनी देशाचे प्रधानमंत्री चंद्रशेखर.
Bureau report, S B N Marathi, Jat.